वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
तू ड्रिंक केलंस? हा, मग तोंड का लपवतेस? सॉरी. अरे उठायचंच नसतं लवकर, जेव्हा रात्रभर पार्टी चालते तेव्हा. मस्त धुंदीत जगायचं. आता काय रात्रभर जागायचं आणि दिवसाचं झोपायचं, हो की नाही? आपल्याला झेपणार नाहीत अशा गोष्टींमध्ये हात घालायचा नसतो.
इनफ दीदी, बरंच ऐकून घेतलं. सकाळपासून मी तुला समजावण्याचा प्रयत्न करतेय, पण तू नसता हट्ट धरून बसलीयस. माझा नाईलाज आहे.
अण्णांची तब्येत कशी आहे आता?
ठीक आहे, कालच आणलं आहे त्यांना घरी. काळजी करण्याचं काही कारण नाही आता.
मग हर्षदा का नाही आली?
हां, मीच सांगितलं तिला दोन तीन दिवस थांब जरा, म्हणजे नंतर ये.
एकटी?
एकटी कुठे आहे? म्हणजे मुंबई पुणे अंतर ते केवढं.
जे ठरवूनही आम्हाला गाठता येत नाही. तिच्या वडिलांची तब्येत बरी नसतानाही आम्हाला तिथे जाता येत नाही. मुलाच्या लग्नाला देखील आम्हाला बोलवलं जात नाही. फार मोठं अंतर आहे रे बाबा, फार मोठं. केतन, काय प्रकार आहे हा?
प्रकार? कसला प्रकार? प्रकार वगैरे काय नाही ग. तिचं म्हणणं एवढंच आहे की उगाच त्रास कशाला तुला प्रवासाचा, तिच्या वडिलांना वर्दळीचा, गर्दीचा.
आणि तुम्हाला?
आम्हाला आम्हाला काय त्रास होणार?
ते तुम्हालाच माहीत. आजारपणात जितकी माणसं जवळ असतील ना तितकं बरं वाटतं, एक मानसिक आधार मिळतो.
मला खात्री आहे तिच्या वडिलांनीही आम्ही का आलो नाही हे नक्की विचारलं असणार.
हो, विचारलं होतं ना, पण काय ना, हर्षदाला त्यांची खूप काळजी आहे ना. वडिलांवर तिचा एवढा जीव आहे ना की त्यांना काय होईल, ते कशाने डिस्टर्ब होतील या काळजीपोटीच ती अशी वागते. बाकी काय नाही. अगं खरंच सांगतोय. अगं अशी नको ना बघूस. अगं मी खरंच सांगतोय, निव्वळ त्यांना त्रास नको म्हणून ती अशी वागली.
मग भले त्यांनी इतरांना त्रास का होईना, बरोबर ना?
कसला त्रास आई, सगळे तुझे मनाचे खेळ आहेत. उगाच त्रास कशाला करून घेतेस?
मला माझ्या किंवा तुझ्या वडिलांना त्रास होईल याची काळजी नाही आहे केतन. मला त्रास बघवत नाही तो तुझा. तुला होणाऱ्या त्रासाचा त्रास होतोय मला. मी तुला चांगली ओळखते. तू कधीही तुला होणाऱ्या त्रासाबद्दल बोलणार नाही. सांग ना, ती अशी का वागते?
मला माहिती आहे केतन, तू काय म्हणणार आहेस ते. मी अण्णांशी खोटं का बोलले हेच ना?
नाही नाही, तसं नाही हर्षदा,
मग
मी आईबाबांबद्दल बोलतोय. त्यांना बोलवायला हवं होतं.
केतन पुन्हा तेच. हे बघ हे बघ I am very much thankful to you, पण मी तरी काय करू रे? फसलीये मी या सगळ्यात.
मी तुझ्या भावना समजू शकतो,
ते ठीक आहे, पण
पण काय
तू स्पर्श केलेलाही मला चालणार नाही.
सांग ना, ती अशी का वागते?
अगं अशी म्हणजे कशी, थोडी हळवी आहे ती.
याला हळवेपणा म्हणत नाहीत, याला हटवादीपणा म्हणतात.
आई आपल्या वडिलांना जपण्याचा प्रयत्न आहे तिचा.
तू नाही आम्हाला जपत. आम्हाला त्रास होऊ नये म्हणून तर एवढी तिची बाजू मांडण्याचा खटाटोप करतोयस.
आई पुरे ना.
मला पुरेच करायचंय, पुरेच करायचंय म्हणून एवढा जोर लावते.
केतन, जे असेल ना ते अगदी स्पष्ट सांग. मला वाटलंच तू बोलणार नाहीच, पण मी माझ्या मनातलं सांगते. मला हा तुझा लग्नाचा निर्णय अजिबात पटलेला नाही.
अगं लग्न कर लग्न कर म्हणून तूच मागे लागलेलीस ना, तू आणि तो मामा.
म्हणून हे असं लग्न असं करतात? तू पुण्याला जातोस काय, तिला बघतोस काय, लगेच पसंत काय करतोस? जो मध्यस्थी प्रशांत दादा, त्याला न कळवता अगदी थेट मंदिरात जाऊन लग्न करतोस काय? आणि याला चोवीस तास नाही होत तोवर तिचे वडील आजारी पडतात काय? आमची सोयरीक असून सुद्धा आम्हाला भेटायचा विरोध होतो काय? सगळंच गौड बंगाल, एकदम फिल्मी.
हे बघ आई, तिच्या वडिलांची प्रकृती ठीक नसते हे खरं आहे, म्हणून कोणालाही न कळवता, बडेजाव न करता, सागर संगीत न करता लग्न केलं. तुम्हाला बोलवलं असतं तर थोडं तरी थाटमाट करायला लागला असता ना.
प्रशांत दादा पुण्यात होता, निदान त्याला तरी.
मामाला मामाला त्या दिवशी काम होतं.
नव्हतं. प्रशांत दादा पुण्यात होता, निदान त्याला तरी.
मामाला मामाला त्या दिवशी काम होतं.
नव्हतं. माझं त्याच्याशी तसं बोलणं झालंय. त्यालाही या सगळ्याचं आश्चर्य वाटलं. तू असं काय करून बसशील वाटलं नव्हतं रे. किमान सांगायचं तरी होतं त्याला. त्याचा तुझ्यावर किती जीव आहे हे तुला चांगलं माहिती आहे.
हो ते चुकलं आई, गडबडीत बोलवायचं राहून गेलं.
फारच घाईत दिसताय, पण अति घाई गोत्यात नाही.
आई, अशी लग्न होत नाहीत का? कितीतरी उदाहरणं मी तुला देऊ शकतो. झट मागणी पट शादी असं होतं म्हणून तरी म्हण तयार झाली ना.
फार शहाणा झालास रे, पण एक लक्षात ठेव, मी तुझी आई आहे.
मी पण तुझा मुलगाच आहे. जाऊ दे ना, नको ना एवढा विचार करूस.
नाही करत, पण तू सगळ्यांचा विचार केला असशील असा गृहीत धरते, कारण अविचारीपणा नाशास कारणीभूत ठरतो.
अरे लोकांना देवळात येऊन मनशांती मिळते, तू एवढा अस्वस्थ का झालायस?
अस्वस्थ मी? <laughs> नाही नाही नाही, मी एकदम ठीक आहे. I am completely all right.
खरं सांगतोयस?
हो.
लग्नाआधीची एक भेट, लगेच लग्न आणि आत्ताचं हे देवदर्शन, एवढ्या छोट्या कालावधीत सात जन्माचा एग्रीमेंट करून मोकळा झालास?
हम्म. मोहन, ए मोहन.
तू तू इथे?
हो मी. तुला काय वाटलं, तू पळत राहशील तर सापडणार नाहीस?
तू फिरसे सुरू हो गई. मी कशाला पळेन?
ते तुलाच माहीत. माझा फोन घेत नाहीस, तुझा पत्ता लागू देत नाहीस.
कारण तू माझ्या दिमागचा दही करतेस.
अरे मुलगा आहेस तू माझा.
हेच सांगायचंय तुला. कधीतरी आई म्हणून आठवण काढ, आई म्हणून भेटायला ये, आई म्हणून कॉल कर. चला आहे मी टपोरी, पण खुनी मारेकरी म्हणून नको ना वागूस मला.
काय रे, सुपारी घेताना हे डोक्यात नाही आलं तुला? तेव्हा तुला पैसा दिसत होता ना. मी म्हंटल मला एखादा शूटर दे, तर स्वतः जबाबदारी घेतलीस.
तुला एक विचारू, साला त्यांच्याच घरात राहून त्यांच्याच जीवावर का उठलीस? फार टीव्ही Serial पाहतेस काय?
कामाचं काय करतोस ते बोल. दोन महिने झाले, पुढचा हल्ला कधी करतोस?
जमणार नाही.
काय?
तू जेवलीस? दुपार झाली.
मी जेवायला आलेली नाही.
आई, आईसारखी वाघ. हे मारणं मरणं इतकं सोपं नसतं. एखाद्याला टोपी घालणं वेगळं आणि एखाद्याची टोपी गुल करणं वेगळं. हे प्रकरण केवढ्यावर जाईल तुला कळतंय का?
प्लीज, मी खरंच चुकलीये, यावेळेला माफ कर. फक्त यावेळेस. पुन्हा अशी चूक होणार नाही याचं वचन देते मी तुला. हं? आपल्या छोट्या बहिणीला माफ नाही करणार का दीदी?
एका अटीवर माफ करेन,
सांग ना, तुझी शिक्षा, तुझी अट, मला सगळं सगळं मान्य आहे.
तुला हे फिल्मी करिअर सोडावं लागेल. ह्याच्या पुढे ह्याचं नावही काढायचं नाही. उरलेलं एज्युकेशन पूर्ण कर, एखादा करिअर कोर्स कर, साधीशी नोकरी बघ. हे रंगबिरंगी छंदी फंदी आयुष्य आता पुरे झालं.
हाय सिया, कशी आहे?
Hello sir.
Hello hello. Makeup दादा, आ, जरा बाहर रुकेंगे? हाँ, बुला लेते हैं आपको.
काय झालं सर?
अ, काय नाही, मगाशी तू काहीतरी सांगत होती, काय होता?
नाही सर, थोडं भावनेच्या आहारी बोलले.
अरे, भावनेचा कदर करणारा माणूस आहे मी. मैं बहुत इमोशनल हूँ. कसं आहे सिया, मन ठीक तो सब ठीक. मनामध्ये गडबड असेल ना तर कामात गडबड होऊन जाते. चल लवकर सांगून टाक मला काय ते, आपल्याला कामाला पण सुरुवात करायची आहे ना. आणि मगाशी तू लंच ब्रेकमध्ये काय जेवली नाही, काय झालं काय?
पांडेजी, मला ब्रेक हवाय.
अरे वो तो माझ्या पिक्चर मध्ये तुला दिलाच आहे.
तसा ब्रेक नाही सर.
माझ्या नेक्स्ट पिक्चरचा पण तूच हिरोईन.
पांडेजी, मला ही लाईन सोडायची आहे.
क्या?
हो पांडेजी, मला कळतंय आपल्या पिक्चरचं शूटिंग जवळजवळ ऐंशी टक्के पूर्ण झालंय, तेव्हा आपण वीस टक्के काम लवकर संपवलं तर.
अरे पण असं झालंय काय तुझ्या बरोबर?
विशेष नाही सर.
अरे सांगायचं नसेल तर जबरदस्ती नाही. तसं कालच्या पार्टीमध्ये श्वेतानी तुला सॉफ्ट ड्रिंक मधून जे हॉट ड्रिंक दिलं ना ते कळलं मला. पर मैं बहुत झाड़ा उसको. हाँ, आगे से नहीं करेगी वो ऐसा तुम्हारे साथ.
और तुला कोणी काय बोलला ना, तू मला बोलायचं. अरे फुल सपोर्ट आहे माझा तुला. हा, आपण इंडस्ट्री नको सोडू. कसं आहे सिया, इंडस्ट्रीला चांगल्या लोकांची गरज आहे, है ना?
पण सर.
माझ्या ऐकणार नाही? हा, हमरा नहीं मानोगे? हाँ, कैसा है, कुछ घर वालों का बात रहेगा तो हम खुद आके बोलता हूं. अब कैसा है, काल तू त्या परिस्थितीमध्ये घरी गेला, ते रागवला असेल नाही? मैं बात करू, अ, मी बोलू तुझ्या घरच्यांशी? अ, अरे मैं समझाता हूं उनको.
नाही, नको, तेवढी गरज नाही आहे सर.
अरे सिया, अरे माझ्यासाठी त्यात काय कमीपणा नाही. आणि तुझ्यासारखा चांगला टॅलेंटेड आर्टिस्ट सोडला ना तर इंडस्ट्रीचं नुकसान होईल. हा, अ, आणि माझा कसा होईल?
मला कळलं नाही सर.
अ, नाही नाही, म्हणजे अ, हमको ऐसा कहना है की इंडस्ट्री एक मोठ्या सुपरस्टारला मुकेल नाही. <laughs> आज पण एक पार्टी आहे.
प्लीज सर, मी नाही थांबू शकणार.
अ- अरे ब- नाही नाही, मी कुठे तुला थांबायला सांगतो आहे. पार्टी सुरू व्हायच्या आधीच तू सटक. अ, तुझा सीन मी पहिला काढून घेतो, मग तू जा. ओके?
Okay sir.
हा, आणि आता लवकर तयार होऊन सेटवर ये. मेकअप दादा, अरे मॅडम को टचअप करके जल्दी भेज दो सेट पे. या लवकर सिया.
ये बा, ये ये <laughs> ये. आपल्या घरात काय काय मजा चालली आहे?
मज्जा? कसली मज्जा? कोणी काहीच मजा करत नाही.
तसं नाही ग, म्हणजे आपल्या घरात काय चाललंय? त्या दिवशी ती सलोनी उशीर आली, बेशुद्ध पडली, कशामुळे काय कळलं का?
नाही.
या वेळेला काहीच कळत, पण या घरात काय चाललंय हे हिच्याशिवाय मला कोण सांगणार? आजकाल माझ्यासमोर कुणी बोलतच नाही. हम्म, हिच्याकडूनच माहिती काढावी लागणार. सलोनी, आजकाल तो केतन येत नाही तो?
आ, आता तो नाही येणार. सायली दीदीचं आणि त्याचं भांडण झालंय. त्याने दीदीला फसवलं. दीदी खूप रडत होती आणि सुरेखा दीदी ना तिला खूप समजवत होती.
वाटलंच मला, वाटलंच अश्रूंचा महापूर का आला होता, माझा अंदाज बरोबर होता.
चला, अजून एकीच वाटोळच झालं. पोरीची जात डागाळली की डागाळली. आता ही पण बसणार नाग बनून या घरात. एक नागिन कमी होती तर ही दुसरी तयार झाली.
नागिन? कोण झालं नागिन?
एक तुझी सुरेखा दीदी आणि ही दुसरी. एक घोडी बिना लग्नाची बसलीये, आता ही दुसरी. त्यात तुमचा नंबर आहेच. लोणची घाला एकेकांची.
मला ना लोणचं खूप आवडतं.
हो ना?
हो.
हा, आता आयुष्यभर खात बसा. अहो जसा मेल्या आई बापास गिळून बसल्या, आता कुणा कुणाला गिळणार आहे कुणास ठाऊक. काय ग, तुला गेल्या वेळेस सांगितलं होतं माझ्या मागे राहू नको म्हणून.
तुम्हाला भांडायची लई आवड आहे वाटते. हा, सकाळ झाली नाही की लागला तुमचा भोंगा वाजायला. एक वेळ तो कोंबडा हरवायला विसरेल, पण तुम्ही नाही विसरणार डरकाळी फोडायला.
तू जरा जास्त बोलतेस असं तुला नाही वाटत?
आणि तुम्ही माझ्यावर जास्त ओरडता असं तुम्हाला वाटत नाही का?
प्रश्नाला प्रश्न करू नकोस.
काकी, मला तशी हौस बी नाही. मी आलेली झाडू मारायला आणि तुम्ही लागलात माझीच झाडझडती करायला. बाजूला वा, मला झाडू मारून दे.
ए तुम्ही दोघं थांबलात का? भांडा ना, मला ना खूप मजा येते. <laughs>
काय
का
हो खरंच.
सलोनीताई, आम्ही भांडत नव्हतो.
आमचं प्रेम उतू चाललंय ना, म्हणून आम्ही प्रेमाने बोलत होतो.
फकस्त प्रेमानं बोलताना त्यांचं तोंड असं होतं.
काहीतरी हाणारे हिच्या टकुऱ्यात.
हणा हणा की, माझे हात काय बांधलेले नाहीत. एवढ्या मोठ्या झाल्यात, घरातले समदे तुम्हाला काकी काकी करतात आणि तुम्ही त्यांच्या वायतावर टपलेल्या. दोन दिवस घरात नव्हता तर घर कसं शांत वाटत होतं. आणि काय हो, काय विचारत होतात तिला? चुगली करत होता काय तिच्याकडून? हा, सांगू का सुरेखा दीदीला?
रंगो, तू माझ्या भानगडीत नाक खुपसू नको, सांगून ठेवते.
खूप असणार, काय करणार?
मी मी
ए आता पुरे झाला, आता मला कंटाळा आला भांडणाचा.
असा कसा माझ्यावरचा ताबा सुटला ग, मलाच कळत नाहीये. खूप बोलले मी तिला, तिने खूप समजुतीने घेतलं, पण माझ्या स्वतःवरच तोलच सुटला अगं.
जाऊ दे दीदी, होतं असं रागाच्या भरात.
आता एवढा है तो तू खुद क्यों नहीं बना लेता, खुद प्रोड्यूस क्यों नहीं करता?
अरे बनाऊंगा भैया, जरूर बनाऊंगा, देख लेना आप.
All the best.
और ये भी देख लेना, सिया जैसी लड़की.